स्वराज्य माता आई जिजाऊ, स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज व स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज. प्रथम या पवित्र स्मृतीला त्रिवार अभिवादन. मेहनत, जिद्द, चिकाटी, हुशारी हे ज्यांच्याकडे करून बघून बघितल्यानंतर कळतं अशा मेघना दीदी बोर्डीकर आपल्या हुशारीने, आपल्या चिकाटीने आणि जनतेच्या कामासाठी असणाऱ्या धडपडीने आज त्या महाराष्ट्र राज्याच्या राज्यमंत्री झालेल्या आहेत. राज्यमंत्री म्हणून त्यांच्याकडे कोणती पदे आहेत माहिती आहे तुम्हाला? नाही, मी सांगते. सामाजिक व आर्थिक, सामाजिक आरोग्य व कुटुंब कल्याण, सार्वजनिक बांधकाम, ऊर्जा, पाणी पुरवठा व स्वच्छता, कुटुंब हे महिला व बालविकास ही पदं त्यांच्याकडे आहेत आणि त्यांनी जी आजपर्यंत केलेली चांगली कामे आहेत आणि यानंतरही त्या करतील असा विश्वास व्यक्त करते. त्यांची महाराष्ट्र राज्यमंत्री ह्या पदावर निवड झाली ही काही सोपी गोष्ट नाहीये. त्यांनी दाखवून दिलंय की महिला ह्या कोणत्याच क्षेत्रात कमी नाहीये. हे ज्यांच्याकडे खरंच खऱ्या अर्थानं बघून कळतं ना, त्या म्हणजे मेघना दीदी बोर्डीकर. शेवटी एवढंच म्हणेल, समईला साथ आहे ज्योतीची, समईला साथ आहे ज्योतीची, अंधाराला साथ आहे प्रकाशाची, अंधाराला साथ आहे प्रकाशाची, चंद्राला साथ आहे चांदण्यांची आणि महाराष्ट्राला साथ आहे आदरणीय मेघना दीदी बोर्डीकर यांची. धन्यवाद.
हा सुगंध माझा आहे हे जसं चंदनाला सांगावं लागत नाही, तसा हा आवाज डासाळ्याच्या कन्येचा आहे हे अवघ्या सेलू तालुक्याला आमच्या सांगायची गरज नाही. सुंदर असं मार्गदर्शन आणि विचार या ठिकाणी व्यक्त केलेले आहेत. यानंतर या कार्यक्रमाचे आयोजक तथा माजी तालुकाध्यक्ष म्हणून ज्यांनी चोखपणे बोर्डीकर साहेबांच्या खांद्याला खांदा लावून काम केलेलं आहे, असे आजच्या कार्यक्रमाचे संयोजक सन्माननीय पांडुरंग तात्या गजमल यांना मी विनंती करतो की आपण स्वागताध्यक्ष या नात्यानं या ठिकाणी आपले विचार मांडावे.
सन्माननीय आमचे आधारस्तंभ, माझ्या आयुष्याच्या जडणघडणीतले महत्त्वाचे वडिलानंतरचे व्यक्तिमत्व म्हणजे आमचे रामप्रसादजी बोर्डीकर साहेब, तसेच आमच्या बहीणबाई मेघना दिदी साकोरे बोर्डीकर, तसेच आपल्या पाथरी मतदारसंघाचं ज्यांना 15 वर्ष नेतृत्व केलं असे आमचे माजी आमदार हरिभाऊ काका लहाने, सर्वांचे नावं घेण्यापेक्षा आमच्या आईसाहेब मीनाताई बोर्डीकर आणि सर्वांचे नावं घेण्यापेक्षा मी त्यांची माफी मागतो आणि वेळाअभावी क्षमा मागून समोरचं मी प्रास्ताविक करतो.
खरंच आज एक आनंदाचा दिवस असा आहे, 15 वर्षाची आठवण आहे. 2009च्या विजयानंतर जे सत्कार समारंभ आपण साहेबाचा घेतला होता ती एक आठवण आहे आज मला. त्याच पद्धतीचा सत्कार समारंभ, महिलांची लक्षणीय संख्या, पण त्या सत्कार समारंभाला दिदी आणि बाई उपस्थित नव्हत्या, फक्त साहेबच होते. साहेब म्हणले अरे मला जर म्हणला असता एवढी महिलांची संख्या आहे तर मी बाईला आणलं असतं, त्यावेळेस म्हणले होते 10 वर्षाखाली. कारण सगळ्यात महत्त्वाचा कुठलाही कार्यक्रम महिलेशिवाय चांगला दिसत नाही. महिलांची संख्या जर लक्षणीय असेल तर तो कार्यक्रम शोभून दिसतो. आता खरं सांगायचं म्हणजे साहेब, आम्हाला एक खंत आहे, खूप दिदीनं दिलंय, आमच्या गावासाठी दिलंय, पण आम्ही कुठेतरी कमी पडलो. आम्ही थोड्या का मतानं होईना पण आम्हाला थोडा खंत आहे मनात. आणि दुसरी गोष्ट अशी आहे दिदी, काय करणार आहेत, समोर विरोधक पाठीमागून सुरा घेऊन काही लोक, दोन्ही सामना करीत करीत आम्ही इथपर्यंत आलो. आणि गावाचं सामाजिक समीकरण असं होतं, मराठा बहुल, मोमेडिन आणि दलित याच्यातून मतं काढीत काढीत आम्हाला इथपर्यंत यावं लागलं. पण तरीसुद्धा थोडी खंत आमच्या मनात राहिली. आणि तुमच्या वेळेला आम्ही करणं महत्त्वाचं आहे, आमच्या वेळेला आम्ही काही करतो ना, आमच्या वेळेला आम्ही सगळ्या गोष्टीचा वापर करून लोकांच्या पाया पडून करतो, पण तुमच्या वेळेला करणं आम्ही महत्त्वाचं होतं. आणि तिथं कुठंतरी आम्ही कमी पडलो, ही खंत आमच्या मनात आहे. पण ठीक आहे, ईश्वर कुठंतरी आम्हाला संधी देईल ती भरून काढण्याची. मी काही तुम्हाला गावाच्या वतीनं कुठल्या मागण्या टाकणार नाही, कुठलं ओझं टाकणार नाही. फक्त एकच आहे की सेलू तालुक्यानं आपल्याला जे पहिल्यांदा सुद्धा साहेब 1200 मतांना विजय आलते, त्यावेळेस सुद्धा सेलू तालुकाच पुढे होता आणि आज सुद्धा सेलू तालुक्यानं भूमिका ठीकठाक बजावलेली आहे. आणि आपल्या तालुक्यात दिदी सामाजिक समीकरण आपल्याला अनुकूल नव्हते, जातीय समीकरण आपल्याला अनुकूल नव्हते, तरी सुद्धा त्याच्यातून कोरून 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 आपण इथपर्यंत आलो. कारण आमच्याकडं बाकीचे समाज कमी आहेत, जास्त मराठा बहुल, मोमेडिन, दलित समाज हेच जास्त समाज आहेत आमच्या 2-3 सर्कलला. आणि काही लोकांना एक वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न केला होता, जातीच्या आडून आपल्याला कसं टार्गेट करता येईल हे प्रयत्न केला होता. काही काही गावात दिदी जायच्या, 4-2 पिले आपले चिले पिले उठायचे, घोषणा द्यायचे, अरे आम्ही सुद्धा मराठा आहोत, दिदी सुद्धा मराठा आहेत आणि केलंय ते मराठ्यासाठीच केलंय, हे लक्षात ठेवा. आणि त्यामुळं ज्या वेळेस दिदी गावात आल्या, मला माझ्या काही बांधवांचे फोन आले असं तसं, मी म्हणलं हे बघा आम्ही मराठा आहेत आणि आम्ही एका मराठ्यासाठीच करतो, इथं जातीचा विषय नाहीये, इथं जातीचा विषय नाही, सर्व धर्माला दिदी सोबत घेऊन चालतात. आणि मराठा आरक्षणासाठी सुद्धा एकमेव वाघीण अशी आहे की जिनं विधानसभेत आवाज उठवला ती आपली meghna bordikar आहे. पण काही लोक दीदीला कसं टार्गेट करता येईल, काही शब्दाचा आधार घेऊन कसं हे करता येईल हे पाहत होते.
दीदी, आम्ही सर्कल म्हणून सुद्धा कमी पडलोत थोड्या अंशी, पण एक झालं दीदी, जे लहान लहान कार्यकर्ते होते यांनी त्यांची तुमची निवडणूक जिंकली. आपल्याकडे मोठाले लोक नव्हते, जिल्हा परिषद सदस्य नव्हते, आणून नगरसेवक नव्हते, कोणी नव्हते, फक्त आपल्याकडे होता सामान्यातला सामान्य लहान कार्यकर्ता. आणि त्यांना मेहनतीनं जेवढं त्याच्या झेपण, जेवढं पाया पडता येईल तेवढं पाया पडून काम केलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की दीदी, आम्ही आमच्यासाठी काय करतो हे महत्त्वाचं नाही. तुम्ही आमदार झाल्या तर आमची खाली इज्जत वाढणार आहे, तुम्ही मंत्री झाल्या तर आमची खाली इज्जत वाढणार आहे, हे लक्षात आहे. पण ठीक आहे, जे झालंय ते झालंय. आजच्या आनंदाच्या कार्यक्रमात मी काही त्याच्यावर भाष्य करत नाही. फक्त इथून पुढच्या काळात आम्ही तुमच्यासाठी ह्याच्यापेक्षा जास्त मेहनत कशी घेता येईल हे पाहू. दीदी, आम्हाला कुठल्याही स्वार्थाची अपेक्षा नाही, आम्हाला कुठलं पद नाही पाहिजे, कुठलं तिकीट नाही पाहिजे, कुठलाच विषय नाही. फक्त एकाच्या आमच्या नेत्यावरचं प्रेम व्यक्त करण्यासाठी आज आपण इथं बसलेलो आहेत, बाकी आमचा कुठलाही स्वार्थ नाही. आणि साहेबाला एक विनंती आहे माझी की जाता जाता का होईना दिदीच्या नंतर अध्यक्षीय समारोपात, कारण साहेबावर आमचं काय प्रेम आहे हे आम्हालाच माहिती आहे, हे व्यक्त करण्याची गरज नाही. मला दोन शब्द तरी साहेबाचे शेवटच्या भाषणात महत्वाचे आहेत, कारण आजही आमची पत्रिका एक तास थांबली की मी म्हणलं मला साहेबाचं नाव पहिलं कसं टाकता येईल मला सांगा. मी दिदी मंत्री आहे, प्रोटोकॉलनुसार दिदीच पहिल्या पाहिजेत, पण एक तास थांबल्यावर मग भाऊ म्हणले अध्यक्ष साहेबाला करा, मग साहेबाचं नाव तुम्हाला पहिलं टाकता येतंय. म्हणलं ठीक आहे, काय हरकत नाही. तर त्याच्यामुळं आता जास्त वेळेची आपल्याला हे आणि कीर्तनाचा सुद्धा कार्यक्रम आहे, माऊली महाराज पठाडे यांचं कीर्तन आहे, नंतर गावाला गाव जेवण आहे. तर सर्व पाहुणे मंडळींना आणि गावकरी लोकांना एवढीच विनंती आहे की प्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नका, एवढी हात जोडून विनंती आहे सगळ्याला. यानंतर आपल्या सर्कलचे भूषण, आपल्या तालुक्याचे 15 वर्षाचे आमदार, माजी आमदार हरिभाऊ काका लहाने यांना मी अशी विनंती करतो की त्यांना आपले विचार प्रकट करा. धन्यवाद. मला काही जास्त व्यासपीठ जमत नाही, जेवढं जमलंय तेवढं काही चुकलं असेल तर माफ करा.
धन्यवाद तात्या. तुमच्या स्वागतपर भाषणानंतर आपल्या दिदींचा सत्कार अगोदर घ्यायचा आहे, त्यानंतर आपल्याला पुढील मान्यवरांचे मार्गदर्शन या ठिकाणी ऐकायचं आहे. आजच्या या सत्कार समारंभासाठी आवर्जून आमच्या बोर्डीकर कृषी महाविद्यालयाचे संस्थापक प्राचार्य माननीय डॉक्टर AM Dhak साहेब, त्याचबरोबर माजी जिल्हा परिषद सदस्य तथा जुन्या पिढीतले नेते सन्माननीय मुंजाभाऊ भिसे साहेब, त्यांच्यासोबत आलेले राठोड सन्माननीय गणेशजी रोडगे, ही सर्व मान्यवर मंडळी सुद्धा आवर्जून या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो आणि आपण सर्वांनी हा जो भव्य दिव्य कार्यक्रम या ठिकाणी सगळ्या गावातल्या लोकांची, सर्कलमधल्या तालुक्यातल्या लोकांची जी इच्छा होती, आमच्या दिदींचा भव्य सत्कार आमच्या समोर आमच्या गावात सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये झाला पाहिजे, तो सोहळा याची देही याची डोळा पाहण्यासाठी आपल्यासाठी दिदी या ठिकाणी आवर्जून उपस्थित झालेले आहेत. दिदींचा भव्य असा नागरी सत्कार या ठिकाणी आपल्या गावकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी होणार आहे. मी या ठिकाणी दिदींना विनंती करतो की आपण गावकऱ्यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेला हा भव्य असा नागरी सत्कार आपण या ठिकाणी स्वीकारावा. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय हरिभाऊ काका लहाने आणि मंचावरील उपस्थित मान्यवर हे सुद्धा या सत्कारामध्ये सहभागी होतील. या सत्कार समितीचे सदस्य सन्माननीय रामराव अण्णा गजमल, सन्माननीय सरपंच अशोकराव, सन्माननीय चेअरमन राजाभाऊ, सन्माननीय बालासाहेबजी बोंबले, पांडुरंग तात्या गजमल, ग्रामपंचायत सदस्य कैलासजी गजमल, गोविंदराव गजमल, भुजंग अण्णा या सर्वांना मी विनंती करतो की आपण दिदींचा भव्य नागरी सत्कार करण्यासाठी या ठिकाणी मंचावर यावं. दिदींना विनंती आहे आमच्या गावकऱ्यांचा सत्कार या ठिकाणी स्वीकारावा. आदरणीय बोर्डीकर साहेब, आदरणीय सौभाग्यवती मीनाताई बोर्डीकर यांनाही विनंती आहे. सर्व आमचे पदाधिकारी कार्यकर्ते यांना विनंती आहे, फोटो व्यवस्थित येण्यासाठी आपण एक व्यवस्थित उभे राहा. सर्वांना विनंती आहे, फोटो आला पाहिजे चांगला. पलीकडे सरका, थोडं पलीकडे सरका. सन्माननीय डॉक्टर संजयजी रोडगे, माऊली ताठे, दिनकर भाऊ वाघ, एकदा जोरदार टाळ्या ताईंच्या, आपल्या मेघना दिदींच्या सत्कारामध्ये आपल्याला सुद्धा सहभागी व्हायचंय. आपल्या सर्वांच्या लाडक्या नेत्या मेघना दिदी साकोरे बोर्डीकर यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न झालेला आहे.